बऱ्याच जणाला कटोरी व्यवस्थित टक्स पॉईंट वगैरे हे जमत नाही, तर त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि कटोरीचं बरोबर मोजमाप करूनच आपण हे टक्स पॉईंट टाकणार आहोत. तर ते तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. तर कटोरी आपली सात म्हणजे सात इंच आहे, तर त्याला थोडंसं एक दोन पॉईंट कमी आहे सात इंचाला. तर पाहू शकता आपण पूर्ण बरोबर आपण साडेसहा साडेसहा इंच आपण कटोरीचं पॉईंट ठेवलेला, म्हणजे कटोरी तयार ठेवलेली आहे. बाकी अर्धा इंच आपण मार्जिन ठेवलेली आहे आणि उरलेला हा टक्स आहे. तर आपण हे असं व्यवस्थित हे म्हणजे खानाखुणा करून घ्यायचे आहेत, बरोबर पाहू शकता तुम्ही. आणि हे आपण व्यवस्थित असे, आणि टक्स मात्र अजिबात वाकडे तिकडे होणार नाही याचीसुद्धा आपण काळजी घेणार आहोत. आता हे आपली वाढीव पट्टी आहे, त्यासाठी आपण एकदम पाव इंच शिलाई खालच्या साईडला आपण सोडलेली आहे, कारण जे टक्स असतो तो वाकडा जाणार नाही आणि बरोबर पॉईंट येईल. अशाच प्रमाणे आपण एक म्हणजे कमी ठेवलेलं आहे या बाजूचं, म्हणजे ते आहे डाव्या बाजूचा आणि हा आहे उजव्या बाजूचा आहे. तर हे फेस टू फेस घ्यायचं आहे बरोबर. आता पाहू शकता, आता आपण याला म्हणजे प्लेट कशी मारायची, कट न करता ही प्लेट कशी मारायची, म्हणजे कटोरी बरोबर कट न करता व्यवस्थित अशी ही पाहू शकता अशी प्रमाणात तयार होती. तर आपण असं हे फोल्ड करायचं, मधोमध फोल्ड करायचं याप्रमाणे आणि एक टिप एक टिप आपण या साईडला मारून घ्यायची, म्हणजे बरोबर ते मध्ये असं फोल्डिंग होतं आणि कटोरीला कट द्यायची गरज नाही. व्यवस्थित अशी कटोरीचा जो पॉईंट असतो तो परफेक्ट येतो आणि कट म्हणजे करण्याची गरज पडत नाही. तर असे हे परफेक्ट आपण ही कटोरी पाहू शकता बरोबर सात इंच आलेली आहे. आता दोड जोडताना सुद्धा आपण करेक्ट असं तेवढंच मार्जिन अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन जोडायचं आहे. कटोरी बऱ्याचदा काय होतं, बऱ्याच जणांची कटोरी उकलल्या जाते, तर ती का उकलल्या जाते, कमी जास्त खालचा वरचा कपडा जर म्हणजे वरचा तुमचा बरोबर असेल खालचा कमी असेल तर त्याप्रमाणे ते उकलतं, ताण बसतो आणि उकलतं. पाहू शकता बरोबर अर्धा इंचाचं आपण ही मार्जिन ठेवलेली आहे, म्हणजे कटोरी अजिबात उकलणार नाही. आणि असं हे नख मारून हे प्रेस करून घ्यायची, म्हणजे कटोरीचं चुन्या गोल आकार जिथं येतो तिथं अजिबात चुनी येणार नाही. तर या प्रकारे तुम्हाला कटोरी करून घ्यायची आहे परफेक्ट. आता या साईडला सुद्धा आपण तशाच प्रकारे करून घेणार आहोत. बरोबर अर्धा इंचाची मार्जिन सोडूनच आपण ही म्हणजे कटोरी जोडायला सुरुवात करायची आहे.
आणि बरेच जणाला काय होतं, व्यवस्थित सगळं जोडतात पण कटोरी जोडताना मात्र कोणता तरी म्हणजे एक पार्ट वडला जातो तर तिथं चुन्या पडतात, तर तशा पडू नये त्यासाठी एकदम हलक्या हाताने दोन्ही पदरं आपण सेम पकडायचे आहेत आणि मगच जोडायला सुरुवात करायची आहे, पाहू शकता. आणि पु परत आपण आता हे एकावर एक ठेवलेली आहे, जे कमी जास्त आहे ते आपण कट करून घेतलेलं आहे बरोबर. आता कटोरीचा खालचा आकार असा गोल आलेला आहे, पाहू शकता. आता आपण आता क्रॉसपट्टी जोडायची आहे, तर क्रॉसपट्टी आता पाहू शकता एकदम सरळ सार एकावर एक ठेवायची, ही पण आपण व्यवस्थित खालची आणि वरची बरोबर करून घ्यायची आहे. आता ही आपली इथं तुम्हाला सरळ दिसते आहे क्रॉसपट्टी, तर आपण हे असा व्यवस्थित असा गोल आकार करून घ्यायची आहे कटोरीला, म्हणजे कटोर जी आपण क्रॉसपट्टी बसवतो ती व्यवस्थित बसल्या जाते आणि क क्रॉसपट्टीला गोल आकार केल्यामुळं कटोरीचा जो खालचा गोल आकार असतो तो परफेक्ट येतो आणि छान असं बसतं. व्यवस्थित मार मार्जिन ठेवूनच आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे या साईडनी सुद्धा. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कटोरी जोडताना काय काय काळजी घ्यावी लागती. तर या अशा ह्या प्रकारच्या आता हे आपण हे कटोरीचा जे मार्जिन आहे ती कशी ठेवलेली आहे बरोबर त्या गोल आकार पद्धतीनेच आपण ते ठेवलेलं आहे. तर दोन्ही साईडचे आपण हे व्यवस्थित असं पोटली करायची, म्हणजे रोल करून घ्यायचं आणि आत टाकून घ्यायचं, म्हणजे आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित जोडले जातं, मध्ये कपडा गुंतत नाही आणि असं काढून घ्यायचं परफेक्टली. तर ही आहे परफेक्ट पद्धत क्रॉसपट्टी जोडायची, गोलाकार कुठंच चुन्या वगैरे येणार नाहीत. आता आपण काच बटन पट्टी तयार करूया. आता ही आपली बटन पट्टी आहे.
दोन अडीच इंचाची आपण तयार करायची ही काचपट्टी आपण तयार करूया. आणि ब्लाऊजला ब्लाऊज शिवताना फिनिशिंग देणं खूप महत्त्वाचं आहे. जेवढी तुमची फिनिशिंग असेल तेवढं तुमचं ब्लाऊज खूप सुंदर दिसेल आणि गिऱ्हाईकाला पण आवडेल. तर जास्तीत जास्त फिनिशिंगकडे तुम्ही लक्ष द्या, कारण ब्लाऊज बऱ्याच जणांना शिवता येतं पण जी फिनिशिंग असती ती ब्लाऊजमध्ये नसती. त्यामुळं ब्लाऊज कितीही तुम्ही शिवलं फिनिशिंग जर नसेल तर काहीही उपयोग होत नाही. तर तुम्ही फिनिशिंग काच बटन पट्टी लावताना सुद्धा व्यवस्थित अशी फिनिशिंग यायला पाहिजे. एकसारखं खालचे आणि वरचं टीप मात्र तुम्हाला एकसारखे मारायचे आहे. म्हणजे वरून जी फिनिशिंग आपण टीप मारतो वरची या प प्रकारे तर ती व्यवस्थित दिसते. आणि ही टीप मात्र वरून मारायची, म्हणजे वाकडं तिकडं होणार नाही. हे उरलेलं आपण कट करून टाकायचं. तर पाहू शकता बरोबर सात इंचाला दोन पॉईंट कमी आहेत तेवढीच आपली आलेली आहे. व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता ही सुद्धा सातला दोन इंच दोन म्हणजे सूत कमी आहे, बरोबर आपली ही कटोरी आपली तयार झालेली आहे परफेक्टली. आणि बऱ्याचदा काय होतं की म्हणजे गळा तुमचा व्ही आकार येतो, तर ते आपण जोडायच्या अगोदर गोटपट्टी लाग लावायच्या अगोदर या पद्धतीने आपण ही गोल असं करून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण ब्लाऊज आपलं एकदम समोरचा गळा वगैरे आपण चेक करूनच ब्लाऊजला गोटपट्टी लावायची आहे. तर या प्रकारे तुम्हाला असं करून घ्यायचं आहे. म्हणजे जी फिनिशिंग आहे, गोल गळा असेल, व्यवस्थितपणा असेल तो तो या ब्लाऊजमध्ये दिसून येतो. तर पाहू शकता एकदम परफेक्टली एकदम गोल गोल आकार आपल्याला गळ्याचा आलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला पूर्ण ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. आणि आता आपण करणार आहोत चेक गळा कमी जास्त झालेला आहे की कमी ते पाहायचं आहे आपल्याला शिवायच्या गळा म्हणजे शोल्डर जोडायच्या अगोदर. तर पाहू शकता आपली परफेक्ट असं हे ब्लाऊज आलेलं आहे. एक आपण परफेक्ट करून घेतलेला आहे, त्याच प्रकारे आपण दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि एकावर एक ठेवायचं आणि व्यवस्थित असं हे खालची काच बटन पट्टी असेल, साईडचं असेल, व्यवस्थित गळा असेल, शोल्डर असेल, हे सगळं आपण परफेक्टली आपण हे चेक करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला हे फायद्याचे व्हिडिओ आहेत. आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना समजेल अशी फिनिशिंग द्यावी लागती. तर आजचा होता आपला कटोरी फिनिशिंग कशी द्यायची, तर हे आपलं आजचं व्यवस्थित आपण हे करून घेतलेलं आहे परफेक्टली. आणि पाहू शकता कटोरी कशी जोडायची. बऱ्याच जणाला तुमचे टक्स वगैरे वाकडे जातात, तर ते असं होऊ नये त्यासाठी आपण हे छोटासा प्रयत्न केलेला आहे. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पाहू शकता टक्स एकदम सरळ आलेले आहेत.